नमस्कार सगळ्यांना आणि नमस्कार इथे असलेल्या व्यासपीठावर सगळ्या मंडळींना. तर विषय असा आहे की सगळा महाराष्ट्र धनंजय पवार किंवा DP म्हणत असेल, पण धनंजय पवारला मी धनप्पा म्हणतो. धनप्पा हे नाव साहेब मी पाडलं, कारण हे धनप्पाच्या परवानगीनुसार पडलंय. तर धनप्पाची आणि माझी ओळख सांगायचं जर झालं तर 2017 पासूनची, म्हणजे टिकटॉकपासूनची आम्ही मित्र दोघं जण. सपोर्ट तर एकमेकाला आजपर्यंत करत आलोयच, तितकंच भांडण पण करत आलोय, पण एकमेकाला वेळ प्रसंगी सपोर्ट करायला कधी विसरलं नाही. म्हणून मला फक्त इतकंच म्हणायचं आहे, संपूर्ण महाराष्ट्राने तर धनप्पाला सपोर्ट केलाय. आता इचलकरंजीमध्ये इथं सगळ्यांचं प्रेम बघून तर वाटतंय धनप्पा बिग बॉसच्या फायनलपर्यंत जाईल आणि बिग बॉसचा नक्कीच विनर होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि पप्पा, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, धनप्पाला आधी पहिलं आपलं काम आहे फायनल पर्यंत न्यायचं, मग पुढची पायरी आहे तिथं संपूर्ण महाराष्ट्राला वोट करायला लावून फायनलची ट्रॉफी इचलकरंजीमध्ये आणायची, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक एक पायऱ्या आपण पुढे ढकलत चाललोय, तसं फक्त धनप्पाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायनलपर्यंत नेणं काम आहे. आणि त्याच्यामध्ये आज विपुल म्हणा, अनिकेत म्हणा, दाजी म्हणा, वैभव म्हणा, ऋषी, सगळ्याच क्रिएटरने जे आतापर्यंत सपोर्ट करत आलेत, सिद्धू असेल आपला, सगळे असतील, तसंच अजून इथून पुढेही सगळ्या क्रिएटरनी सपोर्ट करावा आणि धनप्पाला फायनलपर्यंत घेऊन जावं आणि बिग बॉसची ट्रॉफी धनप्पाने जिंकावी आणि ट्रॉफी आपल्या इचलकरंजीमध्ये यावी, एवढंच बोलतो. धन्यवाद.